दादा म्हणतायत की काकांना विश्वासात घ्या. होय, काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, काकांशिवाय पुढे चालत नाही असं अजित पवारांनी म्हटलंय. दरम्यान अजित पवारांच्या याच विधानाची आता जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. अजित पवार यांनी हे विधान केलेलं आहे. काकांशिवाय चालत नाही, काकांना विश्वासात घेतल्याशिवाय होत नाही असं म्हणत दादांनी हे मोठं विधान केलेलं आहे. दरम्यान अजित पवारांनी केलेल्या विधानामुळे आता मात्र चर्चांना उधाण आलेलं आहे. दादा म्हणतायत की काकांना विश्वासात घ्या. होय, काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, काकांशिवाय पुढे चालत नाही असं अजित पवारांनी म्हटलंय. दरम्यान अजित पवारांच्या याच विधानाची आता जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. अजित पवार यांनी हे विधान केलेलं आहे. काकांशिवाय चालत नाही, काकांना विश्वासात घेतल्याशिवाय होत नाही असं म्हणत दादांनी हे मोठं विधान केलेलं आहे. दरम्यान अजित पवारांनी केलेल्या विधानामुळे आता मात्र चर्चांना उधाण आलेलं आहे.